तर नमस्कार मैत्रिणींनो, तर आम्ही एक महिना झालं कंप्लीट बाहेर फिरतात. अं, दिवाळी झाल्याच्या नंतर मी आईकडे गेले की वीस तारखेला, आज कंप्लीट महिना होतोय. वीस तारखेला आईकडे गेल्याच्या नंतर आईकडून आले, अं, आईकडं वीस तारखेला संध्याकाळी गेले, सकाळी परत आले एकवीस तारखेला. एकवीस तारखेला आल्याच्या नंतर
आम्ही पुण्याला गेलो.
एकवीस तारखेलाच पुण्याला गेलात. एकवीस तारखेला पुण्याला गेलात, बावीस तारखे एकवीस तारखेला पुण्यात पोहोचलो आणि आम्ही सहा तारखेला पुण्यावरनं रिटर्न आलात. साखरपुडा करून, अं, भाचीच्या लग्नाचं सगळं फिक्स करून.
एकवीसला गेलो, तीन तारखेला साखरपुडा झाला, पाहुणे बघितले आणि मग पुन्हा तिथून सहा तारखेला यायच्या टायमाला तिथं अजून नवरी रडायला लागली की मला बी यायचं या पुन्हा माझं.
नाही तुझं ऐका ना, तीन तारखेला साखरपुडा होता, साखरपुडा झाला, पुन्हा पाहुणे बघायला गेला.
अरे येडे माणसाच्या प्युअर येडे.
कशी जाण्याचं दिमाग चालते केंद्रावर.
आणि नवरी तिथं अजून.
अगं बाय <laughs> तिकडं बघा, हा इकडं सांगा काय व्हायलंय तुम्हाला, फिरून आला ना तुम्ही?
बाबू.
नग <laughs>
म्हणजे अरे लटच मारलं.
ती सांगा आता काय काय नियोजन आहे ती. झालं की आता महिना झाला की फिरता वीस तारखेला, वीस तारीख होईल आज.
हो, अजून.
वीसला वीस तारीख झाली.
बघा आता कामाधंद्याचं काय. बघा आता पुण्याहून झालं पंधरा दिवस तिकडं राहून आले, परत भावाच्या लग्नाला गेले तिकडं आठ दहा दिवस. इतके गिरायकाचे झंपर पेंडिंग मध्ये पडले आता मला कसे शिवण कसे नाही तिकडं ना झाले. परत संक्रांत आली, परत ह्या पोरीची सव्वीस तारीख लग्नाची निघालेली आहे, परत नंतर त्याला लग्नाला जायचं.
पुन्हा आता तिकडं आणखीन अमरला पाहुणे बघायला गेलेत आणखीन बादशाला.
अमर हो अमरला पाहुणे बघायला गेलेत अजून.
लग्नावर
मला हे
आज अमरच्या
लग्न
समज नाही.
लग्नाला ह्यांच्या ला छकुलीच्या लग्नाच्या आधीच तयार राहावं लागते का काय की आम्हाला?
बहुतेक ह्याच्या आधीच त्याचं होतं काय की लग्न.
अमरच हा
मग ते म्हणजे वीस तारखेच्या आतमध्ये जेवढं काय तुझं जम्पर विम्पर शिवायचं आहे तेवढं सगळं आधी क्लिअर कर. आता ही आणखीन आमऱ्याचं मध्ये काय निघतंय ते माहीत नाही आणखीन. तर त्यांचं कुंकात ठरतंय का कसं ठरतंय
पण इथंच होईल ना गावाकडे त्यांचं.
आता काय माहिती कसं होतंय ते.
बाई माझं लय टेन्शन आले, काम आहे मला.
बाबा, मला एक समज नाही, मम्मी टेलर आहे, मम्मी टेलर आहे का मी टेलर?
ब्लाऊजही बघा इथं पिशवी तिथं ब्लाऊजाची तिथं भरल्या आता.
अजून ते दोघे दोन तीन आहेत बघ, त्या काय म्हणते का की मम्मी कधी येणार आहे संक्रांतीचं, आम्हाला ब्लाऊज शिवायचंय.
काय नाही आता कालपासून आल्यापासून तर आले तर मी काय नाही डायरेक्ट लग्ना दिवशी ते जाऊ द्या, कोणी टेन्शनच घेऊ नका.
लग्नाचं टेन्शन नाही ग भाई.
हा
आता ही जिम्मेदारी आहे मामाच्या माग, मामानं उभा राहायचं, हं?
मग ते प्रत्येक मामाच्या असतात आणि ते काय नवल आहे का?
आई बापाला कपडे घ्यायचे, पुन्हा दिवाणचं माझ्या बोकांडी लादलंय, पैसा कुठून आणायचा म्या गरीब माणसानं, ही अवघड आहे ना माझ्या राशीला.
बाबा.
दिवाण ग ग ग ग.
कसं पुन्हा दिवाण दिवाणच आहे आमचं, पुन्हा मग दिवाळा.
मग घ्या की आता काय होईल.
ते झुमके जरा का नाही ते वाकले जरा, ते मोडून बघावं लागते ते.
नजर कुठं टाकली?
बघा झुमक्यावर नजर आहे.
मग आता पर्यायच नाही आता कशी आपल्या कशी.
हा. झुमक्यावर नजर आहे.
त्यापेक्षा नवरीला
मग बघा आता मग सव्वीस तारीख म्हणजे वीस तारीख यायच्या आधी कमीत कमी तू सात आठ हजार रुपयाचं काम करायचं, मी सात आठ हजार रुपयाचे काम करतो. मग तेव्हा कसं तरी मिळून दहा बारा हजार रुपयाचा कसा बी.
होत आहे का एवढं खेड्याला काम? सात आठ हजार बाया ब्लाऊज शिवून नेले तर द्यायला पैसे द्यायला दहा महिने लावतात. होईल तेवढं तर करेन माझ्याकडे.
आता किती हा अजून एकच महिना राहिला बाबा. आज किती तारीख आहे? वीस तारीख.
वीस.
कंप्लीट एक महिना राहिला.
नाही मला डोक्याला ताण.
तुम्हाला दिवस पुरायला.
आम्हाला दिवस पूर्ण छुपली तुम्ही म्हणायला दिवस कसे जा, दिवस कसा कटत आहे मला, इथं मला वेळ भेटत नाही. आता ब्लाऊज कसे शिवून द्यायचे, कसे तुमच्या लग्नाचे सगळे ऍडजस्ट कर गिरायकाचे.
कुणाचे? आपले आपले बघा व लग्नाचे ब्लाऊज त्यांना काही नका बी दिले गिऱ्हाईकला.
नाही तुम्हाला शिवते घागरा जम्पर ब्लाऊज.
हा मग हा चांगलं दिसेल की त्याच्यावर.
तिथंच थांबलो. बघा आता कसं कसं मेळ लावायचं आहे.
का तुम्हाला काय थंडी ताप आली का काय?
थोडं बरं नाही घेऊन वरची जसं जसं दिवस जवळ येतील तसं तसं पैसा पाहिजे. आपल्यापाशी पैसा नाही ना, ही मेन गोष्ट आहे. बाकी काय कामाला चारशे आणि पाचशे रुपये हजेरीनं काय होतं?
तुम्ही लय टेन्शन द्यायलात मग आता, जबर टेन्शन द्यायलात.
जबरी टेन्शन नसते का बाई. आता आपलं कर्तव्य असते, आपण मोठ्या उठून आपलं करावंच लागतं, इलाज नाही.
बाबा बसा बसा इथं बसा.
मग करा ना, करा. मी डोकं खाजवून घेते तर डोक्याच्या. रडा मग उलच
रडून काहीच फायदा नाही.
तू रोज का नाही दोन तीन पाचशे रुपयाचे जंपर शिवलेस तरी पाच दहा पन्नास
हिशोब लावतेत मामा. आता शिक बसले ब्लाऊज शिवायला मी तीन वाजता सकाळपासून काम करून.
काहीतरी करावं लागणार आहे.
तुम्ही असल्यावर काय टेन्शन आहे का मला?
कुणी उसने देत नाही का असं वातावरण. आता सगळं ऊस लावणी चालू आहे, सगळ्याला पैसे पैसे लागलेत करायला.
मग आता करा बाबा काहीतरी, उगाच माणसाच्या डोक्याला ताण देऊ नका. शिवू द्या मला जम्पर. कसं तरी शिवाय बसली आल्यापासून महिन्यातून आज धरलंय मशनीचं तोंड.
तोंड नाही धरा, आता पाय धरायचं, लोक पळवायचं.
बाकी लग्न बी काय इथं तिथं नाही ना, पुण्या पुण्याला जायचंय, पुण्याहून पुन्हा नगरला. काय साधे गोष्ट आहेत का बाबा? नगरहून पुण्याला जायचं.
माम.
नवरीच्या आईचा फोन आलाय.
हॅलो,
हॅलो.
काय करायली?
उड्या मारायली.
आम्हाला ओळखीत नाहीस का?
कशामुळे तुला बोल ओळखायचे?
ए, जेवण झालं का?
आम्ही जीव अगर उपाशी मरू, तुम्हाला काय देणे घेणं?
ए मामा, मला नीट बोलला की काय केलंय?
धरलं आहे ना.
हा हॅलो,
मला नीट बोला की मी काय केलंय तुम्हाला?
तू काय करा अगर नाही करू, तू आम्ही देऊ अगर नाही देऊ, तुला काय करायचं नेमकं?
म्हणून मला असं बोलायला का?
हा मग कसं बोलायचं असतं ते? इथं आमच्या डोक्याला काय ताण आहे आणि तुझं काय चालू आहे?
हॅलो,
हा
तिनं फोन कट केला पाहिजे.
काय करायला?
बसलोय.
का झोपलं नाही का मग?
हा
आता झोपलं नाही.
का आमच्या मनात राहिलं?
चार वांगे जास्त.
रोज झोपायचं ना. त्या मनावर कसं झोपलं?
हा कसं व्हायले?
काय माय ऐकू पण येतंय का नाही?
हा
हा.
काय? हा
तुम्हाला मुलगा बघितलाय, तुमचं लग्न करून द्यायचंय चपी.
कोणाचं लग्न करून द्यायचंय?
तुमचं बी द्यायचंय तुमचं.
मामाचं? मामाचं?
नाही नाही.
तुमचं लावायचं वाटतं डबल.
कुणाचं?
तुम्ही कोणाच्या बोलायला कुणाला तुम्ही?
कोण आहोत?
चपाती दे.
आम्हाला का उलट पालट बोलायला लागली? चांगलं बोलायला येतं तुम्हाला.
तुमचं लग्न लावून द्यायचंय व.
म्हणजे
काय काय काय?
लग्न लावून द्यायचंय तुमचं बी, म्हणून मामा टेन्शन मध्ये आहेत.
नाव द्यायचंय तुम्हाला, तेवढाच येतोय.
मग काय करायचं? आओ हॅलो
तुला
हॅलो, बोला की.
हा बोला की.
काय करायलात?
काय नाही, बसले.
बर, मम्मी पप्पा हे आकृती.
बाबा तिकडे कॅमेरा चालू हा आपलं, काय तिकडे सांगू आता हे कोणतं झंपर शिवायलीच काय नाही.
मामी येऊ.
आव
दीदी काय करायली?
दीदी हाय, आंघोळ करते
तुझा.
करते कशी तरी चार पाच दिवसाची आज.
तिकडे फोन दाखव.
तर मी आता सध्याला ऑलरेडी पहिलंच ब्लाऊज कटाई करून ठेवलेला, आता शिवायला बसले. आता मला भरपूर ब्लाऊज कट करायचे, तर भरपूर सारे ब्लाऊज आहेत माझ्याकडे शिवायला. आता मला काही टाईम नाही, संध्याकाळचे बारा वाजेपर्यंत जागून हे ब्लाऊज कसे तरी कंप्लीट करावे लागते. तवा कुठून तरी दहा पाच रुपये हातावर आले तर कुठंतरी थोड्या कोणती वस्तू घ्यायची म्हणता त्या गोष्टीला हातभार लागल.
हातावर नाही आपलं काही बी करून तीस दिवसामध्ये आपल्याला कानात पंधरा हजार रुपयाची तडजोड लावावंच लागते आपल्याला. तू पाच बी केलेस तरी मी दहाचं काम कसं बी करतो.
किती
दहा
मी कितीचं करायचं?
तू पाच.
पाच
पाचचं कसं होईल माझं?
हम्म होतंय ना, काय होत नाही.
कितीच?
पहिला होतंय, होईल बी, पण मी बाबा पैसे हातावर.
काय घ्यायचं दहा हजार रुपये काय?
सांगायचं गिरायकाला सांगायचं नगदी पैसे द्या म्हणायचं काय.
कपाट घ्यायचंय, कपाट.
कपाट.
नाही नाही तसं नाही.
कपाट घ्यायचं.
बहीण पाहिजे आमच्या दोघात जे काय बी येईल ते दोघांमध्ये खर्च खर्च होईल तो तसा नाही. मी देवानं त्यानं कपाट नाही. जे जे दोन्हीचे का काय किंमत होईल ती दोघांनी सेम द्यायची. पंधरा हजार रुपये झाले तर साडेसात साडेसात, वीस झाले तर दहा दहा दोघांनी द्यायचे.
ते तुमची तुम्ही ठरवा बहीण भावंड, आम्हाला काय करायचे. होय कुमार,
आपण
ते तुम्ही लागा कामाला, मला तिथं कामाला झोपू नका आणि मला सांगू नका. पळा, मी माझ्या कामाला लागलेलीच असते.
चला सिमेंटाची पोती घ्या आणि घर बांधा तिथल्या इथे.
मला कुठं तुमच्या वणी लगेच तुम्ही जेवाय ताट आहे तर मागताल की लगेच तुम्ही कामाला लागताल, तसं मला सगळं काम बघून कामाला लागायचं आहे. माझ्या माझ्यावर जास्त जिम्मेदारी थोपवू नका. जेवढी होईल तेवढी माझ्या मी हिशोबानं करते. वा संक्रांत आली मधीच.
आणि सक्रात आली आहे.
हां,
आपला किती तारखेला जायचं मामी इथून?
तुम्ही चौदा सुट्टी जायचं
चौदाला
किती जायचं मामी?
आता. साड्यान बिड्या सक्रातला साड्यान बिड्या तसलं काय नाही आता.
हां, मग दिवाळीला घेतली नाही, कशालाच घेतली नाही बाबा.
म्हणजे काय?
तुम्ही तर काय हातवरी करायला बाबा, काय तुम्ही तर भरले.
आले.
संक्रांतीला बी घेतली नाही.
कपडे भरले साड्या. बाबा बाबा एक
डोक्याला हात लावून बसू नका तुम्ही, उठा बघा काही काम.
त्याला फॅट बीट बसत बाबा, पैसे तुला हे करू नका.
शेतच बसायचं झालंय का?
काय तोंड तर करायला झाली तुम्ही.